नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर तुम्ही कृपया पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित सगळं लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात, बोलू शकतात. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये भाग 36. पहिलं वाक्य बघू. तासन तास पाऊस पडत होता. तासन तास पाऊस पडत होता. वाक्य ना, It rained for hours and hours. It rained for hours and hours. Hours and hours म्हणजे तासन तास. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ते किती वाजता उघडते? ते किती वाजता उघडते? वाक्य आहे ना, What time does it open? What time does it open? आणि क्वेश्चन्स मार्क. हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य असल्यामुळे डज वापरलेलं आहे, इटसोबत डज वापरलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. ते किती वाजता येऊ शकतात? ते किती वाजता येऊ शकतात? वाक्य येणार क्वेश्चन्स मार्क आणखी. आता वाक्य येणार, What time can they come? What time can they come? आणि क्वेश्चन्स मार्क. ते शकतात, शकतातसाठी can use केलेलं आहे आणि ते आहे म्हणून दे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, मी तिथे कधी पोहोचू? मी तिथे कधी पोहोचू? वाक्य आहे ना, When do I get there? When do I get there? कधी म्हणजे केव्हा पोहोचू, म्हणून when use झालेला आहे. Do I get there आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. हा पण साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, डू डजचं. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मी तुला किती वाजता सोडू? मी तुला किती वाजता सोडू? वाक्य आहे ना, What time shall I give up you? What time shall I give up you? सोडू म्हणजे भविष्यकाळाचं वाक्य आहे, त्यामुळे शाल आलेलं आहे आणि आय मी आहे म्हणून आय दिलेला आहे आणि लास्टला क्वेश्चन्स मार्क.
त्याच्यानंतर सहावं वाक्य, दुकान किती वाजता बंद होते माहीत आहे का? दुकान किती वाजता बंद होते माहीत आहे का? आणि क्वेश्चन्स मार्क आहे. वाक्य ना, Do you know what time the shop is closed? Do you know what time the shop is closed? आणि क्वेश्चन्स मार्क. म्हणजे do you know म्हणजे तुम्हाला माहिती आहे, माहीत आहे का की what times the shop is close, दुकान किती वाजता बंद होते, असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तू उन्हाळ्याच्या सुट्टीत कधी किंवा कोठे जात आहेस? तू उन्हाळ्याच्या सुट्टीत कधी किंवा कोठे जात आहेस? ही दोन वाक्य आहेत, त्याचं एकच वाक्य केलेलं आहे, कशाला दोन वाक्य द्यायला नको म्हणून. एक वाक्य आहे ते म्हणजे तू उन्हाळ्याच्या सुट्टीत कधी जात आहेस, म्हणजे कधी जात आहेस तू, ते वाक्य येणार When are you going on summer vacation? When are you going on summer vacations? आणि क्वेश्चन्स मार्क. आणि दुसरं वाक्य आहे तू उन्हाळ्याच्या सुट्टीत कोठे जात आहेस? तू उन्हाळ्याच्या सुट्टीत कोठे जात आहेस? आणि क्वेश्चन्स मार्क. ते वाक्य येणार Where are you going on summer vacations? Where are you going on summer vacation? आणि क्वेश्चन्स मार्क. इथे फक्त काय चेंजेस होतात तर कधीसाठी व्हेन येतं आणि कोठेसाठी व्हेअर येतं, बाकी वाक्य सेम राहतं. त्याच्यामुळे दोन वाक्य द्यायला नको म्हणून एकच वाक्य दिलेले आहेत आणि दोन्ही त्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, ते तुमच्यासाठी केव्हा सोयीचे आहे? ते तुमच्यासाठी केव्हा सोयीचे आहे? वाक्य येणार When is it convenient for you? When is it convenient for you? When म्हणजे केव्हा, कन्व्हिनियंट लक्षात घ्या, कन्व्हिनियंट नवीन शब्द आला आहे, सोयीचे, सोयीसाठी कन्व्हिनियंट यूज केलं जातं. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं, आपण काहीही हाती घेतले तरीही परिश्रम महत्त्वाचे आहे. आपण काहीही हाती घेतले तरीही परिश्रम महत्त्वाचे आहे. वाक्य ना, Whatever we may undertake, diligence is important. Whatever we may undertake, diligence is important. लक्षात घ्या, परिश्रम, परिश्रम म्हणजे हार्ड वर्क पण येतं आणि हा एक शब्द आहे जो पण येतो त्याला म्हणतात डिलिजन्स. डिलिजन्स, डिलिजन्स म्हणजे पण परिश्रम येतात. मग लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि छाप टाकणारा, एक्सप्रेशन टाकणारा शब्द आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात घ्या, जिथे जिथे यूज होईल तिथे आपल्याला तो वापरायला सुटेबल आहे आणि चांगला आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट 10वं वाक्य, सर्व गोष्टींचा अंत असला पाहिजे. सर्व गोष्टींचा अंत असला पाहिजे. वाक्य येणार All things must have an end. All things must have an end. End म्हणजे अंत, ऑल थिंग्स म्हणजे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य, तू प्रत्येक गोष्टीत सर्वोत्तम कर. तू प्रत्येक गोष्टीत सर्वोत्तम कर. वाक्य येणार Do your best in everything. Do your best in everything. Best म्हणजे सर्वोत्तम, एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्टीत. त्यानंतर नेक्स्ट 12वं वाक्य, त्याला त्याची नोकरी गमवावी लागली असे तुम्हाला का वाटते? त्याला त्याची नोकरी गमवावी लागली असे तुम्हाला का वाटते? वाक्य येणार Why do you think caused him to lose his job? Why do you think caused him to lose this job? Hello, हां का, सॉरी, लॉस नाही, लूज आहे ते, लूज this job म्हणायचं, his job म्हणायचं. Why do you think caused him to lose his job? आणि क्वेश्चन्स मार्क आलेलं आहे. कॉस्ट म्हणजे काय तर गमवावी लूज आहे ते गमवावी लागण्यासाठी. आणि कारण कॉस्ट म्हणजे तुम्हाला का वाटतं, म्हणजे कारण का वाटतं म्हणून कॉस्ट आले, कॉज आलेलं आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं वाक्य, काय चोरीला गेले? काय चोरीला गेले? वाक्य आहे ना What was stolen? What was stolen? Stolen म्हणजे चोरीला गेलं आणि क्वेश्चन्स मार्क. What म्हणजे काय. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं वाक्य, तुम्ही काही लिहिण्यापूर्वी वस्तुस्थितीची खात्री करून घ्यावी. तुम्ही काही लिहिण्यापूर्वी वस्तुस्थितीची खात्री करून घ्यावी. वाक्य येणार You should make sure of the facts before you write something. You should make sure of the facts before you write something. आता फॅक्ट्स म्हणजे वस्तुस्थिती, म्हणजे जे काही रियालिटी आहे ते तुम्ही जाणून घेतल्याशिवाय तुम्ही लिहू नका. ते लिहिण्यापूर्वी तुम्ही बी शुअर राहा की ते बरोबर आहे, राईट आहे, ते सांगितलेलं आहे फॅक्ट्स. त्याच्यानंतर 15वं वाक्य नेक्स्ट, तुम्ही काय करता ते महत्त्वाचे नाही, तुमचे सर्वोत्तम करा. तुम्ही काय करता ते महत्त्वाचे नाही, तुमचे सर्वोत्तम करा. वाक्य येणार No matter what you do, do your best. No matters what you do, do your best. त्याच्यानंतर नो मॅटर, नो मॅटर म्हणजे काही तुम्ही काय करता ह्याच्यासाठी ते तुम्ही काय करता ते महत्त्वाचं नाही, म्हणजे त्याचं काय हे नाही, ते काय इम्पॉर्टन्स नाही, पण तुम्ही काय करता देता ते बेस्ट द्यायला पाहिजे, असं आहे ते.
त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं वाक्य, काय करायचे ते तुम्हाला ठरवायचे आहे. काय करायचे ते तुम्हाला ठरवायचे आहे. वाक्य आहे ना, It is up to you to decide what to do. It is up to you to decide what to do. म्हणजे तुम्हाला काय करायचे ते तुम्ही काय करायचं आहे ते ठरवायचं आहे, असं आहे ते. It is up to you म्हणजे तुमच्यावर आहे ते काय करायचं ते. त्याच्यानंतर 17, 17 वाक्य, काय बोलावे ते सुचेना, मी गप्प राहिलो किंवा राहिले. काय बोलावे ते सुचेना, मी गप्प राहिलो किंवा राहिले. वाक्य येणार, Not knowing what to say, I remained silent. Not knowing what to say, I remained silent. Silent म्हणजे गप्प राहिलो. Not knowing to से म्हणजे काय बोलावे ते सुचेना. त्याच्यानंतर 18वं वाक्य बघू. आपण इतर कोणत्याही गोष्टीपूर्वी सुरक्षितता ठेवली पाहिजे. आपण इतर कोणत्याही गोष्टीपूर्वी सुरक्षितता ठेवली पाहिजे. वाक्य येणार, We must put safety before anything else. We must put safety before anything else. म्हणजे काहीही करण्यापूर्वी आपण काय करायला पाहिजे? सुरक्षितता ठेवली पाहिजे. सेफ्टी म्हणजे सुरक्षितता आणि पूर्वीसाठी बिफोर आलेला आहे. त्याच्यानंतर 19वं वाक्य, तुम्हाला खात्री आहे की तुम्ही काहीही विसरला नाही? तुम्हाला खात्री आहे की तुम्ही काहीही विसरला नाही? आणि क्वेश्चन्स मार्क, क्वेश्चन्स मार्क आहे, त्याच्यामुळे काय येणार? Are you sure you haven't forgotten anything? Are you sure you haven't forgotten anything? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. लक्षात घ्या कसं आहे ते. हॅवंट फॉरगॉटन एनिथिंग म्हणजे विसरला नाही, विसरलेले आहात आहे आणि त्याचा विसरलेला नाही असं झालेलं आहे. म्हणजे हा वाक्य कुठल्या काळात आहे ते आपल्या व्यवस्थित लक्षात येतो. Have plus क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे पूर्ण वर्तमान काळात आहे हे आपल्याला कळतं. ह्यावरून लक्षात घ्या. हॅवंट फॉरगॉटन यूज झालेला आहे. Have plus not plus verb three. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य, ते काहीही बदलणार नाही. ते काहीही बदलणार नाही. वाक्य येणार, That's won't change anything. That's won't change anything म्हणजे काहीही बदलणार नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं वाक्य, तुला घाबरण्यासारखे काहीही नाही. तुला घाबरण्यासारखे काहीही नाही. वाक्य येणार, You have nothing to fear. You have nothing to fear. Fear म्हणजे घाबरण्यासारखं, नथिंग म्हणजे काहीही नाही.
याच्यासाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वावं, सौंदर्याशी कशाचीही तुलना होऊ शकणार नाही. सौंदर्याशी कशाचीही तुलना होऊ शकणार नाही म्हणजे कंपॅरिझन होऊ शकत नाही. वाक्य येणार, Nothing is to be compared to its beauty. Nothing is to be compared to its beauty म्हणजे ब्युटी पुढे अजून काहीही कम्पेअर्ड करता येत नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वं वाक्य, कधी कधी सर्व काही चुकते. कधी कधी सर्व काही चुकते. वाक्य येणार, Sometimes everything goes wrong. Sometimes everything goes wrong. Wrong म्हणजे चुकतं, समटाईम्स म्हणजे कधी कधी अँड एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही. अशा प्रकारे वाक्य आहे, Sometimes everything goes wrong. त्याच्यानंतर नेक्स्ट 24वं वाक्य, ते कशासाठीही चांगले आहे. ते कशासाठीही चांगले आहे म्हणजे ते कशासाठीही घेतलं तरी ते चांगलेच आहे असं आहे तो वाक्य ना. It is good for nothing. It is good for nothing. नाही असण्यापेक्षा ते सगळ्यासाठी चांगले आहे असं आहे ते इंग्रजीत अर्थ, म्हणजे इंग्रजी वाक्याचा अर्थ होतो It is good for nothing. And then after last in one, 25वां वाक्य, आकाश किती निळे आहे. आकाश किती निळे आहे. वाक्य बघा कसं, आकाश किती निळे आहे कसं वाक्य आहे ते उद्गारवाचक वाक्य आहे. त्याच्यामुळे ते वाक्य बोलताना कसं, आकाश किती निळे आहे असं येतं ते वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये, How blue the sky is. How blue the sky is. आणि उद्गारवाचक म्हणजे एक्सक्लामेटरी सेंटेन्सेसचं हे आहे, एक्सक्लामेटरी मार्क्स आहे दिलेलं आहे, सिम्बॉल आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. 25 वाक्य बघितली, त्यामध्ये मोस्टली निगेटिव्ह पण आलेली आहेत. परत पहिली काही वाक्य आम्ही प्रश्नार्थक पण दिलेली आहे. त्याचप्रमाणे आता लास्ट वन आलेलं आहे ते एक्सक्लामेटरीचं पण आलेलं आहे. त्याचप्रमाणे साधी वाक्य पण आलेलं आहे, कम्पॅरिझनचं पण आलेलं आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की किती इम्पॉर्टंट सेंटेन्सेस आहेत ही. सगळ्याच व्हिडिओमध्ये आता आपण जेवढे व्हिडिओज वगैरे बघितलेले आहेत सेंटेन्सेसचे, एक्सप्रेस नॉनस्टॉपचे म्हणजे 25चे, टॉप 25चे, ते खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही बघितले असतील वाक्य की आपण केव्हा ना केव्हा ती यूज करतोच, त्याच्यामुळे ती व्यवस्थित यायला पाहिजे. त्याच्यामुळे सांगत असतो की ती रिपीट करा, येत नसतील तर पुन्हा बघा, कारण खूप महत्त्वाची आहे. त्याच्यावरच तुम्ही आता conversation कसं करणार, काय करणार हे याच्यावरच डिपेंड असतं. त्याच्यामुळे व्यवस्थित करा.
करा. काही कळलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा. तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे पुन्हा व्हिडिओ बघा आणि पण तुम्ही काय करा, करताना परफेक्ट करा, एवढंच आम्ही सांगत आहोत. त्याचप्रमाणे तुमच्यासाठी आम्ही अजून अजून पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पण असतो ॲक्टिव्ह. फेसबुक पेज आहे आमचं English speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण बरेचसे आम्ही दिलेले आहेत, व्हिडिओ थोडे दिलेले आहेत, त्याचप्रमाणे वाक्य पण दिलेली आहेत, वर्ड्स पण दिलेले आहेत. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ त्या आणि लिंक्ड इन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे आम्हाला अवश्य भेट द्या. आता आपण भेटणार आहोत नवीन वाक्य घेऊन नवीन सरावासाठी. तोपर्यंत धन्यवाद.